हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण दहीवड्याची रेसिपी बघूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर घालूयात 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि 1 वाटी पुदिना आणि 1 वाटी कोथिंबीर. तर ते दोन्ही साफ करून मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी आलू भुजिया घेतलेला आहे. तर त्या आलू भुजियामुळं आपल्या चटणीला खूप छान असं चटपटीत टेस्ट येते. तर ते आलू भुजिया घालून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. तर ते घातल्यानंतर आपल्याला हे 5 ते 6 बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. बर्फामुळे काय होतं तर आपली चटणी जी आहे त्याला एकदम हिरवागार असा छान कलर येतो. आणि त्यानंतर हे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. तर आता आपण ही चटणी अगदी बारीक वाटून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, आपली चटणी अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. तर ती वाटत असताना मी त्यात 2 ते 3 चमचे पाणी घातलं होतं. तर तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तर बघू शकता अगदी छान असा हिरवागार कलर आपल्या चटणीला आलेला आहे. आणि ही चटणी आपण डोसा, इडली किंवा कोणत्याही स्नॅक्समध्ये वापरू शकतो. त्यानंतर ही उडीद डाळ आहे, स्वच्छ धुवून घेऊन मी 5 ते 6 तास ती भिजवली होती आणि छान भिजल्यानंतर ती आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर मी ती डाळ पाण्यामधून बाजूला काढून मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. तर आपल्याला पाणी त्यामध्ये अजिबात वापर नाही करायचा आहे. तर आपली डाळ छान वाटून झालेली आहे. तर ती मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर वाटून झाल्यानंतर ती डाळ आपल्याला छान अशी फेटून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं बॅटर खूप छान असं फ्लफी तयार होईल. तर त्यामध्ये हे मी मीठ चवीनुसार घातलेलं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि त्यानंतर हा पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे. तर हे सगळं त्यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. मी 5 ते 10 मिनटं हे मिश्रण छान असं फेटून घेतलं होतं, म्हणजे आपले वडे अगदी हलके आणि सॉफ्ट होतात. तर हे फेटून झाल्यानंतर मी हे 10 मिनटं झाकून ठेवलं होतं.
तर ते पीठ भिजेपर्यंत मी इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर एकदा छान असं तेल गरम करून घेऊन नंतर आपल्याला त्याची फ्लेम बारीक करायची आहे आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला हे वडे छान दोन्ही बाजूनं तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम एकदम बारीक हवी आहे, नाहीतर मग आपले वडे वरून त्याला कलर येतो पण आतून कच्चे राहतात. तर एक साईड वड्यांची छान अशी तळून झाली की नंतर ते पलटी करून दोन्ही बाजूनं छान असे आपल्याला ते वडे तळून घ्यायचे आहेत. तर अगदी साधारण 5 ते 10 मिनटं लागतात हे वडे तळा. दोन्ही बाजूनं छान असे वडे तळून घेतलेले आहेत. तर वडे तळून झाल्यानंतर मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि अशाच प्रकारे बाकी सगळ्या पिठाचे मी वडे तळून घेतलेले आहेत आणि ते एका बाउलमध्ये काढून त्यावर मी कोमट पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला हे वडे एक 10 मिनटं तरी कोमट पाण्यामध्ये सोक करायचे आहेत. तर ते सोक होत आहेत तोपर्यंत आपण चिंचेची चटणी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये ही चिंच घातलेली आहे. तर ही एक मोठी वाटी चिंच आहे. तर ती छान अशी आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर मी एक 5 ते 10 मिनटं उकळून ती छान अशी चिंच शिजवून घेतलेली आहे. झालेले आहे. तर ते आता थंड करून घेऊ. छान अशी थंड की मी ती मिक्सरच्या जारमध्ये घेतलेली आहे आणि त्याचा आपल्याला प्युरे करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही. चाळणीच्या पूर्ण गाळत आहे. आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि त्यामध्ये घालूयात आपण अर्धा चमचा बडीसोप. तर बडीसोपनं खूप छान अशी चटणीला आपल्या टेस्ट येते. तर जिरा आणि बडीसोप छान अशी तडतडली की त्यामध्ये चिंचेचा पल्प घालून घ्यायचा आहे आणि त्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर ते उकळत असताना त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तर तो तुम्हाला कितपत आंबट गोड अशी चटणी हवी त्या प्रमाणात तुम्ही गूळ कमी जास्त घालू शकता.
त्यानंतर हे 2 चमचे मी मिरची पावडर घातलेली आहे. तर ही कमी तिखटवाली मिरची पावडर आहे, त्याने आपल्या चटणीला छान असा कलर येणार आहे आणि अशी छान आपल्याला ती ढवळून घेत घेत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर अगदी 5 ते 10 मिनिट उकळवल्यानंतर बघू शकता तुम्ही आपली चटणी छान अशी रेडी झालेली आहे. त्याला कलर पण खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर ती मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. तर बघू शकता तुम्ही खूप छान अशी चिंचेची चटणी रेडी झालेली आहे. पाणीपुरी असो, भेळ असो किंवा कोणताही चाटचा प्रकार असो, ही चटणी खूप छान लागते. त्याचबरोबर समोसा किंवा कचोरी असो त्यासोबतही छान लागते. आणि ही चटणी बनवून आपण 1 महिना स्टोअर करून ठेवू शकतो. तर आता आपले वडे पण छान असे पाण्यामध्ये सोक झालेले आहेत. एक्स्ट्राचं पाणी पिळून काढून आपले वडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे पाण्यामध्ये आपले वडे फुगलेले आहेत आणि अगदी सॉफ्ट असे वडे रेडी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता आपण आपल्या वड्यांचं प्लेटिंग करून घेऊयात. तर त्यासाठी हे मी दही फेटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडीशी साखर घातलेली आहे. तर तुम्हाला जितकं आवडेल तितकं तुम्ही दही घालू शकता. त्यानंतर ही आपली ग्रीन चटणी घातलेली आहे. ग्रीन चटणी घालून घेतल्यानंतर मग चिंचेची चटणी घातलेली आहे. तर या दोन्ही चटण्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि त्याला थोडी अजून चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी त्यामध्ये अगदी वरून थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि अगदी थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे की त्याने कलर पण छान दिसतो आणि टेस्टही छान लागते. तर आपली दहीवडा रेडी आहे. अशाच आपल्या रेसिपीजला कनेक्टेड राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.